हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी इकडे मस्त मजेत आहे आणि ठणठणीत आहे. आणि काही मी क्लिप्स घेऊन ठेवलेले आहे, तर बस त्याला असेंबल केलेला आणि एक व्हिडिओ आणलेला आहे तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ आहे क्रिसमसच्या अगोदरचा, जेव्हा आम्ही रिलायन्सला गेलेलो होतो, तर तेव्हा व्हिडिओ घेऊन घेतलेला होता, पिक्चर आणि पिक्चरसुद्धा क्लिक केले होते. तर एका shourma शॉपमध्ये आणलेलो होतो, कारण की आम्हाला खायचं होतं shourma. भरपूर दिवसापासून इच्छा होती की shourma खावं. चिकनच खायची इच्छा होती, कारण की व्हेज तर आपण युजली असं घरी बनवून खाऊन घेतो, पण चिकन खायची इच्छा होती. तर हा मागच्या महिन्याचा व्लॉग आहे, तर ते शूट करून ठेवलेलं होतं आणि आज मी त्याला सगळे उरले सुरलेंना असेंबल केला आणि एक बनवून टाकलेला. तर बस त्यांनी ती चपाती असते, पोळी असते, काय म्हणतात मैद्याची, तिला गरम केलेला आणि त्याच्यावर सॉसेस वगैरे लावलेले आणि त्याच्यानंतर हे जो shourma होता याला कट केलेला आणि तो त्याच्यामध्ये प्लेस्ड केलेला आणि रोल करून आपल्याला दिलेला आणि चवीला मस्त होता. आणि मी मुद्दामून थोडंसं तिखट बनवून घेतलेला होता.
काय रे?
याच्यामध्ये 2-3 टाईपचे होते, तर त्याच्यामध्ये एक पेपरी होता, एक शेजवान होता, तर मग मी ते घेतलेला, म्हणजे जो जास्त तिखट असतो तो. हे व्हाईट व्हाईट कलरचा मेयोनीज आहे, मेयोनीज लावलेला आहे आणि त्याच्यापुढे मग हे पेपरीचा काही पपरिका असं तिखटवाला होता, तर तो मला विचारत होता की तिखट की, मी म्हणले हां थोडा जास्तच तिखट करावं. आणि त्याच्यामध्ये सॅलडमध्ये पत्ताकोबी कापून ठेवलेला होता, तर तो घातलेला. आणि त्याच्यापुढे मग आम्ही घरी आलेलो. येताना थोडंसं मार्केटमध्ये पण गेलेलो होतो आणि थोडंसं व्हेजिटेबल्स वगैरे सुद्धा आणलेले होते.
चला आपण आता आपलं पार्सल आणलेलं आहे, तर त्याला फिनिश करूया. फळाची भाजी अगदी जुनी झालेली, अगदी पिकलेली वगैरे आहे, तर बस आपण याला चेंज करून टाकूया. म्हणजे
तर इकडे मी खाल्ला आपला चिकन shourma आणि ते मला आवडलेला. ओके, टाटा, बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.